लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. राखी पौर्णिमेला राखी म्या बांधिली, जलमाची बाकर भावानी ववाळणी केली. राखी पौर्णिमेला राखी म्या बांधिली, जलमाची बाकर भावानी ववाळणी केली. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. भावानी बहिणीला स्वाभिमान केला, बहिणीनी भावाला आशीर्वाद दिला. भावानी बहिणीला स्वाभिमान केला, बहिणीनी भावाला आशीर्वाद दिला. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. लाडक्या बहिणीचा दुबळा संसार, हा केला धावून आला बंधू सरकार. लाडक्या बहिणीचा दुबळा संसार, हा केला धावून आला बंधू सरकार. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. लाड भावाला अभिमान नाही धनाचा, बंधू एकनाथ आहे मोठ्या मनाचा. भावाला अभिमान नाही धनाचा, बंधू एकनाथ आहे मोठ्या मनाचा. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची.